एकरी एकशे दहा टनाचा अवरेज. गप्पा हाणत नाही बरं का, खरं सांगतोय. एकशे दहा टनाचा अवरेज एकरी. ऊस किती? एकशे सत्तर एकर. चौतीसशे रुपये पहिलं बिल. पहिलं बिल किती? चौतीसशे रुपये. तुम्ही आता काय करा, घरी गेल्यानंतर सगळा हिशोब करा. मोठा माणूस हो, अहो बघता बघता शेतात त्यानं तीन साडेतीन कोटीचा बंगला बांधला. मोठाच माणूस, सदुसष्ट अडुसष्ट वर्ष वय होतं. बंगल्याच्या पुढं पोर्चमध्ये अशी खुर्ची टाकली. नऊला पाच सहा मिनिटं कमी होती सकाळच्या सकाळच्या. आणि झालं काय, गावात लागली आग. आता ऐका, एवढा मोठा बंगला बांधल्यावर ते गावातलं जुनं घर, पाच पाच पत्र्याच्या दोन खोल्या, कोण राहिलं होती तिथं बंगल्यात? गावात आग लागली. नोकर धावतच आला, पळत आला, दादा गावात आग लागली, दादा गावात आग लागली. आता असं म्हटल्यावर या सदुसष्ट अडुसष्ट वर्ष वयाच्या म्हाताऱ्यानं काय म्हणायला पाहिजे? काय म्हणायला पाहिजे? अरे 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 कोणाचं पेटलं रे, कोण विझवतंय काय नाही रे, असं म्हणायला पाहिजे का नाही? जरी मनातून प्रेम नसलं तरी वर्ण वर्ण तरी म्हणावं की हो. ऐका, उलट ते म्हातारं त्याच्यावरच रागावलं, लागू दे की मग तुला काय झालं. गप बसलं ते. पाचच मिनिटात त्याचं थोरलं पोरगं आलं, चाळीस वर्ष वयाचं थोरलं पोरगं आलं, रडतच आलं, रडतच, दादा गावात आग लागली. लागू दे ना मग तुला काय झालं, बोंबलायला. आता ते म्हणलं, दादा आपलं घर पेटलं, आपलं घर पेटलं म्हटलं की म्हातारा थेट रडायला लागला. थेट कळतं का नाही तुम्हाला? डायरेक्ट रडायला लागला का ते बी नाही कळतं, एकदम रडायला लागला. हो नाही समज. अहो रडण्याच्या काही स्टेप असतात. अगोदर मुसमुस करायचं, नंतर हुंदकं द्यायचं आणि मग रडायचं, असा काही समुच्चय असतो ना, क्रमसमुच्चय. म्हाताऱ्यानं डायरेक्ट समसमुच्चय केला. अरे तुमच्या नाही डोक्यात शिरायचं क्रमन सम काय कळतंय. चला एकदम नाही कळलं का? पाण्याचा नळ असतो का नाही, तो असा फिरवला, एकदम पाणी. म्हातारा थेटच रडायला लागला. पाचच मिनिटांनी मधव पोरग आलं, अडोतीस वर्ष वयाचं. दादा काय झालं रडायला? अरे गावात आग लागली. लागू दे की मग तुम्हाला काय झालं रडायला? अरे आपलं घर पेटलंय, पेटू दे की मग तुम्हाला काय झालं रडायला? मधव पोरग म्हणलं, दादा पेटू द्या, तुम्हाला काय झालं रडायला? दोन महिन्यापूर्वी ते घर आपण शेजाऱ्याला विकलंय. म्हातारा एकदम बंद झाला रडायचा. आता हे बघा, रडायचं बंद होताना थोडं असं बंद होत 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 व्हायला पाहिजे का नाही? एकदम नॉर्मल मोडला आला हो. ते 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 नळ असतो ना पाण्याचा, असा फिरवला, एकदम पाणी बंद, म्हातारा फ्रेशच. पाचच मिनिटाने पाचच मिनिटाने छत्तीस वर्ष वयाचं तिसरं पोरगं आलं. इतक्या लवकर आली नसतेली पोरं, पण वेळ संपली ना आपली. तिसरं पोरगं आलं, रडतच आलं, रडतच आलं. म्हाताऱ्याने विचारलं काय झालं रडायला? दादा गावात आग लागली. लागू दे की मग तुला काय झालं रडायला? दादा आपलं घर पेटलंय. अरे पेटू दे की तुला काय झालं रडायला? दोन महिन्यापूर्वी ते शेजाऱ्याला विकलंय. पोरग म्हणलं, दादा सौदा परत फिरलाय. म्हातारा थेट रडायला.
हे घे नळ सुरू झाला. माझा माझा मुद्दा संपलाय. म्हाताऱ्याला कोणी रडवलं? बोला ना. पोराने. नाही, तसं पोरच रडवते ती, दुसरं कोण कोण रडवतंय? म्हाताऱ्याला कोणी रडवलं? आपलं घर पेटलं, नळ सुरू, बरोबर? घर शेजाऱ्याला विकलं, नळ बंद. सौदा परत फिरला, नळ सुरू. कोणी रडवलं? आपलेपणानं पोराने रडवलं. कोणाला रडवलं? म्हाताऱ्याला रडवलं. कुठल्या म्हाताऱ्याला रडवलं? कुठल्या? एकशे सत्तर कराडच्या. हा, आता खरंच सांगा, हे मी कराडच्याच म्हाताऱ्याचं सांगत असेल असं वाटतंय का तुम्हाला? बरं, अहो आम्ही कराडला गेलो की म्हातारा येवल्याचं सांगतो, हे लक्षात ठेव. माझा मुद्दा संपलाय. आपलेपणा रडवतो. तुकोबाराय सांगतात, ज्याने आपलेपणा सोडून दिला एक, ज्याने काळाला बाहेर काढलं दोन, ज्याने नामचिंतन करून देवाला प्रगट केलं तीन, आणि ज्याने हृदयात देवाला जागा दिली चार. असे जे महात्मे असतात ना, ते महात्मे त्यांना त्यांची कीर्ती पोस्टर करून, बॅनर करून, Facebook, Twitter, Instagram, status, D P ह्या असल्या भानगडी त्यांना काही करावं लागत नाही. उलट त्यांची कीर्ती झाकली तरी झाकली जात नाही.
तुका म्हणे नाही झाकत परिमळ, तुका म्हणे नाही झाकत परिमळ.
टाळी वाजवा.
तुका म्हणे नाही झाकत परिमळ, तुका म्हणे नाही झाकत परिमळ.
चंदना
विठोबा
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
हरी जय
हा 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 रखुमाई हरी हरी
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज, सद्गुरु चौक महाराज की जय.
महाराज महाराज
हो बा हो बा
विठोबा रखुमाई.
हो बा.
रखुमाई विठोबा रखुमाई.
तुका म्हणे नाही झाकत परिमळ चंदनाचे स्थळ चंदनाचे, घालोनी या काळा वगा बाहेरे त्याशी अंतरी वास दिला. संत महात्म्याचं जीवन आपल्यापेक्षा का विशेष याचा आपण या अभंगामध्ये विचार करण्याचा प्रयत्न केला. बरोबर दोन तास आपण बोललोय. या दोन तासातलं सगळं कीर्तन आपल्या आठवणीत जर राहिलेलं नसेल तर तकलीफ करून घेऊ नका. आजच्या कीर्तनातून एक पाच सहा गोष्टी फक्त ध्यानात ठेवा. काय काय ध्यानात ठेवायचं? पहिल्या ध्यानात हे ठेवायचं, आकारापेक्षा आचार महत्वाचा.
आचार
दुसरं ध्यानात ठेवायचं, कृतीपेक्षा वृत्ती महत्वाची.
वृत्ती.
तिसरं ध्यानात हे ठेवायचं, अस्तित्वापेक्षा प्राकट्य महत्वाचं. चौथं ध्यानात हे ठेवायचं, नामचिंतनानेच देव प्रगट होतो. किती झाल्या गोष्टी? चार. पाचवी गोष्ट ध्यानात हे ठेवायची, थोडी हवा बाहेर काढायची. आणि सहावी गोष्ट ध्यानात हे ठेवायची, सारखाच नळ फिरवायचा नाही. बस आपलं ठोकळ ठोकळ एवढ्या पाच सहा गोष्टी ध्यानात ठेवा. एवढी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. असं ज्यांचं जीवन ते म्हणजे सद्गुरू निवृत्तीनाथ. असं विशेष ज्यांचं जीवन ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सावता महाराज आणि स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज, असं या महात्म्यांचं विशेष जीवन. या सर्वांच्या चरणी प्रणाम करतो, संतांच्या चरणी सेवा समर्पित करतो. आणि पुन्हा एकदा या नगरसूल या गावातील सर्व भाविक, सर्व वैष्णव सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आजचे अन्नदाते सरपंच महोदय आदरणीय सुभाषरावजी आणि आपण सगळेजण आपल्याला खूप शुभेच्छा देतो. माझे परममित्र, माझे गुरुबंधू, वारकरी शिक्षण संस्थेतील एक अत्यंत गोड आणि सालस व्यक्तिमत्व गायनाचार्य भागवताचार्य आदरणीय माधव महाराज यांच्या प्रेमामुळं मला आज आपल्या सर्वांचं दर्शन झालं. आपल्या सर्वांच्या चरणी प्रणाम करतो. आमचे गुरुजी महेश महाराज, आमचे गुरुजी रविदास महाराज, पूजनीय आदरणीय विकास महाराज आणि सगळे आमचे गुरुबंधू, वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व महाराज मंडळी, गाडे महाराज, त्यांच्याही चरणी मी प्रणाम करतो. मला काय आपलं नाव पाठ नाही, तुमच्याही चरणाला वंदन करतो. ऋषिकेश महाराज आणि आमची वारकरी शिक्षण संस्थेतील प्रशांत महाराज, प्रसाद महाराज त्यांच्याही चरणी प्रणाम करतो. आपण अशीच कृपा करा अशी प्रार्थना करतो. यानंतर मी एका मिनिटात निघून जाणार आहे. तुम्हाला थोडी थोडी तकलीफ झाली ते.
दोन दोनच दोन.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञान माऊली तुकाराम. आ विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज, नाही उच्चारिला अधिकार आपुला करा क्षमा परा महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया परी करा करा क्षमा परा. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आपला हा तिसरा दिवस आनंदामध्ये पार पडलेला आहे. आज ज्यांचं कीर्तनाची सेवा आपण श्रवण केली, मला असं वाटतं सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा विश्वस्तपदी ज्या वेळेला निवड झाली तेव्हापासून अतिशय व्याप संस्थेचा असतानासुद्धा अनेक अनेक गावांमध्ये महाराजांची सेवा झाली पाहिजे, अनेक लोकांची इच्छा असते, म्हणून एवढ्या सगळ्या धावपळीतून महाराज पुन्हा कीर्तनाकरता वेळ देतात. आणि आजही फार मोठ्या अडचणीतून महाराजांनी आपल्या या नगरसूल गावाकरता वेळ काढला आणि सात ते नऊ या वेळेमध्ये म्हणजे बघा सकाळी बारामतीला कीर्तन केलं महाराजांनी आणि ट्रेनने पुन्हा दौंडमधून बसले तर आता इथे आपल्याकडे सहा वाजता पोहोचले. सहा वाजता आल्यानंतर भोजन घेतलं, कीर्तनाला आले आणि आता लगेचच नऊ वीसला आपल्या नगरसूलवरून पुन्हा ट्रेनने ते बसणार आहेत, म्हणून जास्त काही वेळ घेत नाही. महाराज श्री या ठिकाणी आले आणि दरवर्षीच येतात, म्हणून या गावकरी गावकरी मंडळींच्या वतीने आणि सप्ताह कमिटीच्या वतीने महाराजांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जरा महाराजांच्यासाठी टाळी वाजवायची आहे. या ठिकाणी आता लगेचच ज्यांच्याच पंगत आहे श्री राजेंद्र शिवाजी पैठणकर यांना मी विनंती करतो आपण महाराजांचा सन्मान करायचा आहे. आमचे मामाश्री कारभारी मामा अभंग यांनाही मी विनंती करतो आपण या ठिकाणी यायचं आहे. नारळ कुठे? नारळ बुक का घ्या, बुक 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 का घ्या, आणा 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 आणा, काढा काढा काढा. हो हो हो, एकच मिनिट.
एकच मिनिट मामा, बुक्का लावा त्यांना. काळजी करू नका महाराज, स्टेशन मास्तर आपला मित्र आहे, काही काळजी करू नका. पाकिट कुठे? पाकिट फोटो घ्या. ज्यांची आज महाप्रसादाची पंगत आहे त्यांचाही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सन्मान होणं गरजेचं आहे. तर पाकिट द्या. तर महाराजांना मी विनंती करतो, आपण आमच्या सरपंच साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. पाकिट नाही द्यायचं बरं का त्यांना. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. उद्याचं नियोजित पद्धतीने हरिभक्त परायण गौसेवक संजयजी महाराज पाचपोर यांचं कीर्तन होणार आहे. आता लगेचच महाराजांना आपण ऋषिकेश महाराजांना मी विनंती करतो, महाराजांना स्टेशनवरती सोडायचं आहे. महाराजांचे चप्पल इथं आहे, इथं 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 समोर काढलेली आहे. उद्या हरिभक्त परायण गौसेवक संजयजी महाराज पाचपोर यांचं सात ते नऊ या कालावधीमध्ये कीर्तन होणार आहे. उद्याचे जे अन्नदाते आहेत.